दरवर्षीप्रमाणे आपण आठ ऑफ लिव्हिंग तारखे शारदीय नवरात्रोत्सवचं हे करतोय आयोजन आठ ऑक्टोंबरपासून आठ ऑक्टोबर नऊ ऑक्टोंबर आणि दहा ऑक्टोंबर आठ ऑक्टोबरला सुरुवात महागणपती होम वास्तु होम आणि नवग्रह होमपासून स्टार्ट होईल संध्याकाळी महासुदर्शन सुदर्शन होमा होईल नऊ तारखेला महा रुद्र होम होईल आणि सगळ्यात मेन जो दहा तारखेला चंडी होम आहे तो मुख्य दिवस आणि मोठा उत्सव त्याच्याबरोबर आपण दररोज संध्याकाळी दांडियाचा पण कार्यक्रम ठेवला आणि चंडी होम दिवशी सॉरी नऊ तारखेला स्तुतीपटणाचा पण आपण कॉम्पिटिशन घेतो चंडी होमला पुन्हा एकशे आठ कन्यापूजन आणि दंपतीपूजनचं कार्यक्रम पण त्या दिवशी आपण चंडी होम दिवशी घेतोय महाप्रसाद दररोज प्रत्येक होमानंतर असला हाच आणि जास्ती जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेऊन प्रसाद आणि होमाचा लाभ घ्यावा अशी विनंतीने आवाहन मी आर्ट ऑफ परिवाराकडून करतो